आहे तुमचे आपले यूट्यूब चॅनल job point gurujiमध्ये. बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अग्निशमन विभागात 191 पदे भरणार आहे. आताची सर्वात मोठी नवीन अपडेट समोर आलेली आहे. बघा, लोकसंख्येच्या तुलनेत 18 अग्निशमन केंद्रांची निर्मिती करणार आहे आणि सध्या केवळ 8 केंद्रे पिंपरीत मध्यवर्ती केंद्रासह अन्य 10 कार्यालयांची उभारणी सुरू. तर काय आहे संपूर्ण अपडेट आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल, फर्स्ट टाईम व्हिडिओ बघत असाल तर पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. तर आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा मित्रांनो, शहरात दिवसेंदिवस विस्तार होत असताना लोकवस्ती व औद्योगिक भागात सातत्याने लहान मोठ्या आगीच्या घटना घडत आहेत. या तुलनेत अग्निशमन केंद्राची संख्या आणि मनुष्यबळ अपुरे असल्याने आगीच्या घटनांवर नियंत्रण ठेवताना अडचणी येतात. यासाठी अग्निशमन विभागात 150 फायरमनांची सरळसेवेने भरती करण्यात येणार आहे. शहराच्या लोकसंख्येनुसार शहरामध्ये 18 अग्निशमन केंद्रे असणे गरजेचे आहे. मात्र सद्यस्थितीत शहरात केवळ 8 केंद्रे आहेत. पिंपरी चिंचवड शहराची लोकसंख्या सुमारे 30 लाखाच्या घरात आहे. शहरात झोपडपट्टी, बरेच दाट लोकवस्ती व भाग मोठ्या प्रमाणात टोलेजंग इमारती उभ्या आहेत, पण मोठ्या संख्येने औद्योगिक तसेच माहिती व तंत्रज्ञान कंपन्या सुरू झाल्या आहेत. लोकसंख्येनुसार शहरामध्ये 18 अग्निशमन केंद्रे उभारणे गरजेचे आहे. मात्र सद्यस्थितीत शहरात केवळ 8 केंद्रे आहेत. लोकसंख्या वाढता असताना अग्निशमन विभागात अपुरे मनुष्यबळ असल्याने त्यांच्यावर मोठ्या प्रमाणात ताण पडत आहे. बघा, तर ताण पडल्यामुळे अग्निशमन विभागात प्रशासकीय कामकाजामध्ये अधिकारी कर्मचारी वगळता 6 लीडिंग फायरमन तर 30 फायरमन कार्यरत आहेत. भविष्यात पिंपरी चिंचवड मध्यवर्ती केंद्रासह 10 केंद्रांची उभारणी करण्यात येणार आहे. त्यामुळे मनुष्यबळाची कमतरता भासत आहे आणि अग्निशमन विभागात कर्मचारी संख्या अपुरी असल्याने दृष्टीने महापालिकेत तयार केलेल्या आकृतीबंधानुसार 191 पदांची ही भरती केली जाणार आहे आणि 150 फायरमन पदे असणार आहेत. तर बघा मित्रांनो, ही आताची सर्वात मोठी अपडेट आहे. याच्यात बघू शकता तुम्ही, पहिल्या टप्प्यात 150 जी पदे आहेत, ठीक आहे, पहिल्या टप्प्यात 150 पदे ही फायरमनची असणार आहे. सरळ सेवा भरतीने ही भरती होणार आहे. 150 फायरमन आणि 10 सहाय्यक अधिकारी असे 15 यंत्रसंचालक, 10 लीडिंग ऑफिसर, 191 पदांची सुरुवात होणार आहे. तर बघा मित्रांनो, ही सर्वात मोठी अपडेट आपल्यासाठी आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघा. ह्या व्हिडिओला थोडा पण अनस्किप नका करा मित्रांनो, ठीक आहे. असे नवनवीन व्हिडिओ नवीन माहिती मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.